आपण आज गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ किंवा तुम्ही साखरेचा हार म्हटलात तरीसुद्धा चालेल. फ्रूट सॉल्ट, सोडा काही न घालता घरच्याच साहित्यात आपण करणार आहोत, ते पण आप्पे पॅनमध्ये. तुमच्याकडे जर असं आप्पे पॅन नसेल तर चहामध्ये आपण इडलीच्या जाळ्यात इडल्या करतो ना, त्या जाळ्यांमध्ये सुद्धा तुम्ही अशी साखरेची माळ किंवा साखरेचा हार करू शकता किंवा छोट्या छोट्या वाट्या, छोट्या डिश घेऊन सुद्धा तुम्ही साखरेची माळ करू शकता. बोटाला अगदी किंचितसं तूप लावायचं आहे आणि हे तूप आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. तूप अजिबात जास्त लावू नका, अगदी किंचितसंच तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. इथे मी कॉटनचा धागा घेतलेला आहे. जो धागा आपण हार बांधण्यासाठी घेतो किंवा आपल्या हाराच्या पुडीला असतो तोच धागा हा आहे. तर इथे हा धागा पहिला आपल्याला धुवून घ्यायचा आहे. धाग्यावरती जी काय डस्ट, धूळ असेल ना ती सगळे निघून जाईल म्हणून धागा आपल्याला असा धुवून घ्यायचा आहे. धुवून आहे ना तो चांगला असा कोरडा करून आपल्याला अशा पद्धतीमध्ये ठेवायचा आहे. जेव्हा आपण साखरेचा पाक घालणार तेव्हा त्या धाग्यावरती तो पाक येईल असा व्यवस्थित आपल्याला हा धागा ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही जरी इडलीची जाळी घेतली तरी सुद्धा हा धागा त्यामध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. वाट्या घेतल्या किंवा छोट्या छोट्या डिश जरी घेतल्या ना तरी त्याला थोडंसं तुपाचं बोट लावून तुम्ही असा धागा ठेवून घ्या. इथे मी एक वाटी साखर घालून घेतली, त्याच वाटीने पाव वाटी एवढं आपण पाणी घातले. गॅस अजून आपण चालू केलेला नाही. आपल्याला असं साखरेमध्ये पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे गॅस चालू करून घ्यायचा. साखर आहे ती पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आधी गॅस चालू करू नका. इथे आता गॅस चालू करून घेतला. साखर आहे ती अशी पाण्यामध्ये मिक्स करून घेतली छान. पाच ते सहा मिनिटांमध्येच आपला हा साखरेचा पाक छान तयार होतो. आपण हा साखरेच्या माळी करतोय त्यासाठी आपण फ्रूट सॉल्ट, सोडा, दूध काही वापरणार नाही. घरच्या साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीत कोणीही सहज करू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये छान खुसखुशीत अशा आपण साखरेच्या माळी करणार आहोत. इथे आता साखर आपली चांगली विरघळत आलेली आहे. आपल्याला आता ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. जे पहिल्यांदाच साखरेची माळ करत असतील त्यांना खूप प्रश्न असतील की साखरेचा पाक परफेक्ट कसा झाला हे आपण कसं ओळखायचं. मी तुम्हाला इथे काही ट्रिक्स दाखवणार आहे, त्यावरून तुम्ही सहज ओळखू शकता की आपला पाक हा परफेक्ट साखरेची माळ करण्यासाठी झालेला आहे. वरती जो फेस असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. साखरेवरती जी काही धूळ, डस्ट असते ना ती आपल्याला काढून टाकायची. वरती जो फेस असतो ना त्यावरती ती धूळ, डस्ट असते म्हणून आपल्याला चमच्याने ती काढून टाकायची, म्हणजे आपली साखरेची माळ छान पांढरी शुभ्र अशी तयार होईल. इथे आता आपली ही माळ छान खुसखुशीत जशी मार्केटमध्ये साखरेची माळ मिळते ना तशी व्हावी ह्यासाठी मी इथे किंचितसं असं तूप घातलंय. तूप अजिबात जास्त घालू नका. मी एक वाटीसाठी किती तूप घातलं हे तुम्ही पाहिलंच आहे.
आता इथे आपला पाक परफेक्ट झाला की नाही ते कसं ओळखणार, तर ही पहिली ट्रिक म्हणजे तुम्ही इथे बघाल तर जेव्हा चमच्याने हा पाक खाली पडत आहे ना तो राहून राहून पडत आहे, म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. आणि दुसरी ट्रिक म्हणजे पाक जेव्हा आपण ज्या भांड्यामध्ये करतो ना तिथे साईडनी आहे ना साखरेचा थर जमा होतो, ही दुसरी ट्रिक. तिसरी म्हणजे प्लेटमध्ये थेंबभर एवढं साखरेचा पाक घातला की तो खाली असा ओरघळून येत न येता तिथल्या तिथेच तो राहत आहे. ह्याला बोलतात गोळी पाक पाक. अगदी छान पाक आपला हा तयार झाला आहे. चौथी पद्धत म्हणजे तुम्ही इथे बघाल तर बोटाला असं छान तार येत आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही चौथी ट्रिक. चार ट्रिकमध्ये मी तुम्हाला दाखवले की पाक आपला परफेक्ट झाला की नाही हे तुम्ही कसं ओळखू शकता. इथे आता तुम्हाला जर फ्रूट कलर घालायचा असेल ह्या स्टेजला तुम्ही फ्रूट कलर घालून मिक्स करून घ्या आणि गॅस बंद करा. गॅस बंद केला की लगेचच आपण जी तयारी करून ठेवलेली आहे त्यामध्येच आपल्याला हा पाक जो आहे ना तो घालून घ्यायचा आहे. मी एक एक चमचा एवढा हा पाक घालून घेते. तुमच्याकडे जर आप्पे पात्र नसेल तर तुम्ही किंवा छोट्या वाट्या प्लेटमध्ये सुद्धा करू शकता, पण पाक तयार झाला की तो असाच न ठेवता गरम गरमच तुम्ही घालून घ्या. साखरेचा पाक तयार व्हायला पाच ते सहा मिनिटं लागतात. साखरेचा पाक तयार झाला की गरम गरम असतानाच तुम्ही ज्या भांड्यामध्ये घालणार आहे त्यामध्ये घालून घ्या. साखरेचा पाक घालून झाला की आपल्याला सुकण्यासाठी ह्या दहा मिनिटं फॅन खाली ठेवायच्या आहे. दहा मिनिटांमध्येच अगदी छान ह्या सुकून येतात. तुम्हाला साखरेच्या माळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान आपल्या ह्या साखरेचा पाक आहे तो सुकला गेलेला आहे दहा मिनिटांमध्येच. आणि माळ पण बघा अगदी छान आपली ही माळ आप्पे पॅनमधून निघून आले. तुम्ही ज्या पण भांड्यामध्ये साखरेची माळ करत असाल, जर तुम्हाला असं वाटलं की हे नाही निघत आहे भांड आहे ते गॅस चालू करून हलकंसं गरम करा. एवढं गरम करा की तुम्ही त्या भांड्याला सहज हात लावू शकता, एवढंच गरम करा, त्यापेक्षा जास्त गरम करू नका. इथे तुम्ही बघाल तर आपली आप्पे पात्रामधली आणि इडलीच्या जाळीमधल्या दोन्ही माळी इथे तयार झालेल्या आहेत. साखरेची माळ करण्यासाठी आपण फ्रूट सॉल्ट, सोडा काही वापरला नाही तर घरच्या साहित्यात एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण ही साखरेची माळ जशी मार्केटमध्ये मिळते तशीच केलेली आहे. तूप घातलं त्यामुळे एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. तूप घालताना जास्त घालायचं नाही, मी तुम्हाला किती किंचितसं तूप घालून दाखवलं तेवढंच प्रमाण घालायचं आहे. पाक परफेक्ट झाला की नाही हे ओळखण्यासाठी मी तुम्हाला ज्या ट्रिक दाखवल्या त्यानुसार जर तुम्ही पाक केला तर तुमची साखरेची माळ ही परफेक्टच होणार. एक वाटी साखरेला पाव वाटी पाणी एवढंच घाला. तुम्ही जर दूधसुद्धा घालणार असाल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा. चार चमचे दूध घालणार असेल तर चार चमचे पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.